Spardhapariksha Digital Study तीन जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. तीन जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. पुस्तके व साहित्य. अ. The One Cricket and My Life and More. लेखक शिखर धवन. स्वरूप आत्मचरित्र. वैशिष्ट्ये शिखर धवन यांच्या आयुष्यातील संघर्ष, क्रिकेटमधील प्रवास, वैयक्तिक आयुष्यातील अनुभव आणि शिकवण या गोष्टींचा उहापोह या पुस्तकात केला आहे. दोन. क्रीडा घडामोडी. अ. स्टॉप क्लॉक नियम क्रिकेटमध्ये लागू. लागू संस्था I C C International Cricket Council. उद्देश गोलंदाजांना वेळेच्या मर्यादेत षटक टाकण्यास प्रोत्साहन. वैशिष्ट्य साठ सेकंदांच्या आत पुढचे षटक सुरू झाले नाही तर पेनल्टी दिली जाऊ शकते. ब. F I H Women's Pro League दोन हजार चोवीस ते पंचवीस. आयोजन जर्मनी. विजेता संघ दोन हजार पंचवीस नेदरलँड. स्पर्धा प्रकार आंतरराष्ट्रीय महिला हॉकी स्पर्धा. महत्त्व ऑलिम्पिक वर्ल्ड रँकिंगसाठी महत्त्वाची स्पर्धा. क. यू एस ओपन सुपर तीनशे बॅडमिंटन. विजेता पुरुष एकेरी आयुष शेट्टी. स्तर B W F World Tour Super तीनशे. महत्त्व युवा भारतीय खेळाडूंची आंतरराष्ट्रीय यशाकडे वाटचाल. तीन. सुरक्षा व गुप्तचर संस्था. अ. Operation deep manifest. कार्यान्वित Directorate of Revenue Intelligence D R I. उद्देश आंतरराष्ट्रीय तस्करी रोखणे व बेकायदेशीर माल वाहतूक उघड करणे. महत्त्व देशाच्या आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल. ब. भारतीय तटरक्षक दल अदम्य नॉक. समावेश स्थान गोवा. वैशिष्ट्य जलद गतीची पेट्रोलिंग बोट, कोस्टल सुरक्षा मजबूत करणारी यंत्रणा. चार. तंत्रज्ञान व पायाभूत सुविधा. अ. भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर. स्थान गाझियाबाद, उत्तर प्रदेश. वैशिष्ट्य ऊर्जा कार्यक्षम, हरित तंत्रज्ञानावर आधारित डेटा स्टोरेज सुविधा. उद्देश डिजिटायझेशनला चालना देणे आणि पर्यावरणपूरक एट इन्फ्रास्ट्रक्चर उभारणे. ब. गोस्टॅट्स मोबाईल ॲप. विकसित N S S O National Sample Survey Office. उद्देश नागरिकांना सरकारी आकडेवारी सहज उपलब्ध करून देणे. वापर शेती, रोजगार, आरोग्य, शिक्षण क्षेत्रातील आकडेवारीचे संकलन व विश्लेषण. क. भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर. रस्ता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. वैशिष्ट्य प्राण्यांसाठी स्वतंत्र मार्ग, पर्यावरण रक्षण व जैवविविधता संवर्धनाचा भाग. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी शांतता करार. अ. देश कांगो व रवांडा. करारस्थळ वॉशिंग्टन डीसी. मध्यस्थ देश अमेरिका आणि कतार. उद्देश आफ्रिकन देशांतील अंतर्गत संघर्ष थांबवणे, स्थिरता निर्माण करणे.
सहा. कृषी व आदिवासी विकास. अ. राष्ट्रीय हळद बोर्ड. उद्घाटन स्थळ निजामाबाद, तेलंगणा. उद्घाटक अमित शहा. उद्देश हळदीच्या संशोधन, उत्पादन आणि व्यापारास चालना. वैशिष्ट्य शेतकऱ्यांना उत्तम बाजारपेठ आणि उत्पादन प्रक्रियेतील मदत. ब. आदी कर्मयोगी कार्यक्रम सुरू केले आदिवासी मंत्रालय. उद्देश आदिवासी लोकसेवक व कर्मचारी यांचे प्रशिक्षण व क्षमता विकास. भाग मिशन कर्मयोगी अंतर्गत विशेष उपक्रम. तीन जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे बावन्न महात्मा फुले यांनी दलित मुलांसाठी पहिली शाळा काढली. अठराशे शहाऐंशी जर्मनीच्या कार्ल बेन्झ यांनी जगातील पहिली मोटारगाडी बनवली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर भारत सरकारने परराष्ट्र चलन नियमन कायदा फेरा लागू केला. जन्मदिवस. एकोणीसशे नऊ कायदेपंडित, स्वातंत्र्यसैनिक, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश व सर्वोच्च न्यायालयात सामाजिक समस्यांसाठी लढा देणारे झुंजार कायदेतज्ञ बॅरिस्टर व्ही एम तथा भाऊसाहेब तारकुंडे यांचा जन्म. मृत्यू बावीस मार्च दोन हजार चार. मृत्यू दिवस. तेराशे पन्नास संत नामदेव यांनी समाधी घेतली. जन्म एकोणतीस ऑक्टोबर बाराशे सत्तर.